शिरसे ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी थेट सरपंचपदाच्या उमेदवार विमल विलास डांगरे यांच्यासह समृद्धी ग्रामविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. नेरळ शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव 2019 शनिवार दिनांक 23 मार्च 2019 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक आणि रविवार दिनांक 24 मार्च 2019 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी मैदान नेरळ येथे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य महानाट्य शिवसह्याद्री शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. भाषणामुळे ट्रोल झालेल्या पार्थ पवार यांचा वाढदिवस मावळमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यावेळी ट्रोल झालेल्या भाषणाबद्दल त्यांना विचारले असता आपला बोलण्यापेक्षा कामावर भर असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांची मावळ लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चैतन्य आले. विविध स्तरावर त्यांच्या उमेदवारीचे स्वागत होत असताना त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मावळमध्ये दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. माजी मंत्री मदन बाफना, बबनराव भेगडे आणि पार्थ पवारांचा संयुक्त अभिष्टचिंतन सोहळा भेगडे लॉन्स येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मावळ मतदारसंघाचे निरीक्षक उमेश पाटील आणि मंगलदास बांदल हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या तरुणाईशी पार्थ पवार यांनी संवाद साधला. आपल्या पहिल्या वहिल्या भाषणाबद्दल बोलताना आपण बोलण्यापेक्षा कामं करण्यावर भर देतो असे त्यांनी सांगितले.
त्यामुळे ट्रोल होतंय ते ठीक आहे. लोकांना काय माझ्यावरती बोलायला नाहीये म्हणून तो ट्रोल सुरू झालाय. पण माझं फक्त एकच म्हणणं आहे की बोलायचं कमी आणि काम जास्त करायचं.
पहिले भाषण ट्रोल झाल्यानंतर देखील आत्मविश्वासाने प्रचाराला सामोरे जाणाऱ्या पार्थ पवारांचे शिवसेना भाजपसमोर मोठे आव्हान असणार आहे हे मात्र नक्की.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.